गाड़ी भी पलटती सर, 2-3 दिवस किलोमीटर चढ़ती चढ़ाव. गाड़ी भी पलटती सर, 2-3 दिवस किलोमीटर चढ़ती चढ़ाव. गाड़ी भी पलटती सर, 2 किलोमीटर चढ़ती चढ़ाव. गाड़ी भी पलटती किलोमीटर चढ़ती चढ़ाव. गाड़ी भी पलटती सर, 2-3 दिवस.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आत्ताच तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे आणि आता सरकारनामा यांनी ही एक बातमी लावली आहे. बच्चू कडूंची सटकली, अधिकाऱ्याच्या कानाखालीच लगावली. नेमकं काय घडलंय ते व्हिडिओत पाहिलंय, पण पुढे काय आहे ते देखील जाणून घेऊयात. माजी मंत्री बच्चू कडू यांनी समाज कल्याण विभागातील अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली असल्याचं बघायला मिळालं आहे. अपंगांना दिलेल्या रिक्षा बंद पडत असल्यावरून बच्चू कडूंनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतला आहे. त्यावेळी बच्चू कडू यांनी अधिकारी आणि रिक्षा कंपनीच्या मालकाला मारल्याचा प्रकार उघडकीस येतोय. आता या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील काही दिव्यांग व्यक्तींना ई रिक्षांचं वाटप करण्यात आलं होतं. या रिक्षांच्या माध्यमातून त्यांचा उदरनिर्वाह व्हावा या शासनाचा हेतू आहे. मात्र ज्या दिवशी वाटप करण्यात आलं त्याच दिवशी रिक्षा बंद पडल्या. या बंद पडलेल्या काही रिक्षांना इतर वाहनांच्या मदतीने घरी घेऊन जावं लागलं. परिणामी दिव्यांग व्यक्तींना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे असं देखील सांगितलं जात आहे. बच्चू कडू गुरुवारी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय विश्रामगृहात आले होते. त्यावेळी संबंधित अधिकारी आणि रिक्षा कंपनीचे मालक विश्रामगृहात पोहोचले. दिव्यांग व्यक्तींनी झालेला प्रकार कडूंना सांगितला. बंद पडलेल्या रिक्षांमुळे मनस्तापाला सामोरं जावं लागल्याचं या प्रकरणातून समोर आलं आणि बच्चू कडू संतप्त झाले आणि त्यातून संबंधित अधिकाऱ्याला चापट मारली गेली असल्याचं सरकारनामाच्या वतीनं सांगितलं जात आहे.